इतना चुपचाप नहीं बैठ सकता हुजूर. ये शिवाजी नहीं है, इसके सिर पर जख्म भी नहीं है हुजूर. ये शिवाजी नहीं है, ये शिवाजी नहीं है. ए, बोल, कौन है तू? कौन है? नहीं तो ये तलवार घुसेड़ दूंगा सीने में. कौन है? कौन है तू?
अरे ये बापाला मारताना पाहून पाठीवर जखमा घेत पाय लावून पळला रे आवला तू. तू छातीवर वार करणार होय? तू छातीवर वार करणार? अरे, इथल्या मातीत जन्मलेल्या प्रत्येकाच्या हृदयात राहतो आमचा शिवाजी राजा. फाड या छातीला, त्या काळजातही तुला दिसल आमचा शिवाजी राजा. आणि तू म्हणत होतास ना, परिंदा पर भी नहीं मार सकता. अरे बघ, तुझ्या डोळ्या देखत सह्याद्रीच्या शिखरावर तो गरुड पुन्हा उडाला. काय करू शकलास रे तू? काय करू शकलास? आ! शिवाजी राजाला पकडणं तुमच्या नशिबात नाही रे. या स्वराज्याच्या स्वातंत्र्याचं चित्र माझ्या रक्ताने रंगतय. याहून माझं थोर नशीब काय रे? राज, या शिवाचा शेवटचा मुजरा राज, शेवटचा मुजरा.